म्हणजे याचं कारण असं आहे, हे बघा, जनमताला तुम्हाला किंमत द्यावी लागेल. राजकारण्याला ऐकून तुम्हाला जनमताचं मत काय आहे, एकमतानं लोक काय सांगतात याला सुद्धा किंमत द्यावी लागणार. तुम्ही आम्हाला इथे येऊन सांगणार गोड गोड बोलणार, तसं काही नाही. मी मोकळा नाही ते ऐकायला. लोकांचं सुद्धा खरं आहे ना, तुमचं खरं आहे, नुसतं एकट्याचं लोकांचं खरं नाही. ही कोणची पद्धत आहे? तुमचा रस्ता मोकळा केला आणि बातम्या फिरवल्या सरकारनी, मुंबईच मोकळी करा म्हणलं मी, म्हणजे लोकांचा आमचा गैरसमज पसरला पाहिजे. ते काय चावत आहेत का रस्त्याने चालताना? मराठीचे पोरं मुंबईत समजा बघते फिरते, कुणा शी दिली का मराठ्याच्या पोरांना? कोणा शी दिली? कोणत्या पॉइंटला गेला असेल, देवबाप्पाच्या दर्शनाला गेला असेल, कुठे काय म्हणते त्याला मला माहित नाही इकडे समजा, हा चौपाटी काय तरी तिकडे गेला असेल समजा. काय ते काय असं मराठीचं पोरग म्हणजे काय साप आहे का चाल चालता चावतो गेला असेल बिचारे खेड्याचं लेकरू एक. काय काय पोरं आल्याच्या नंतर बघतेत आजूबाजूला. तुम्ही सुद्धा बघता ना का? तुम्ही नुसतं सभाला आला की फक्त सभालाच जाता, खेड्यापाड्यानं आल्या मंत्री येतात, मुख्यमंत्री येतात, आल्या आल्या तिथं जातो का? आधी रेस्ट हाऊसला जाईल, सगळीकडे खोलीचा वास घेऊन बघन कशी आहे काय आहे. म्हणजे तुमची वेगळी भावना आणि आमची वेगळी भावना असं नका तोडू. तुमच्या दारात आलात म्हणजे तुम्ही आम्हाला एक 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 दिवसाची परवानगी द्यायला काय राव. तसं पाहिलं तर मग परवापासून उपोषण चालू, सत्तावीस पासून. सत्तावीसचा दिवस मला झोप नाही, रात्र झोप नाही. अठ्ठावीसचा दिवस झोप नाही, रात्र झोप नाही. सत्तावीसला दिवसभर जेवण मिळालं नाही, अठ्ठावीसला मिळालं सकाळी. म्हणजे सत्तावीसला सकाळी पण नव्हतं आणि संध्याकाळी पण नव्हतं. निघालो, वाटलं होतं उशिरा निघू, पण इतकी गर्दी झाली तिथं अंतरवालीत, बिना जेवणाचं तसंच निघालो. म्हणलं रस्त्याने जेवू, नाही जेवण मिळालं दिवसभर. रात्र इतकी गर्दी होती इथून तिथून पत्रकार बांधव माझ्या गाडीत होते, मी दुसऱ्याच्या गाडीत ठेवत नाही मुख्यमंत्र्यांनी. बराचसा लागतो, बराचसा लागतो. हे म्हणजे आपल्या गाडीत नका ठेवू, शूटिंग फिटिंग करते ना, करून दे ना त्याला. काय खोटं बोलायचं तेव्हा जे बोलायचं ते ओपन, मीडियाच्या समोर चर्चा करायची, मीडियाच्या समोर सगळं ओपन. रात्रभर जेवायला नाही मिळालं सत्तावीसला. अठ्ठावीसला सकाळी जेवलो, जे तिथून पुढे मी हुकला, दुपारच्याला थोडं गाडीवर बसून जेवलो, ते काय जमलं नाही, जेवता आलं नाही, थोडं जेवलो. म्हणजे अठ्ठावीसच्या आणि अठ्ठावीसच्या रात्र पण उपाशी आणि जागा जागा बरोबर का हो पत्रकार बंधू, दोघं तिघ जण होते की नाही गाडीत तुम्ही झोपलेली. ते बिचारे ते म्हणले स्तुती नाही करायलो, ते म्हणले आईला कमाल वाची, अरे ओरिजिनल करतो जे करता. हा हे कोणी एक उभा राहिलं, हे बाबा आता उपासच मारला नाही उपास. हे विषय पत्रकार यांना काय दोन तीन टाइम हाणायची सवय आहे.
आणि दोन तीन बायच्यात जायची सवय लटकले ना माझ्यामुळे ते. आपण गाडी वगैरे नाहीत मध्ये काहीच नाही, जेवायला मिळाला आणि यायला नाही, ते म्हणले आली उगाच लफड्यात गुतलो आपण आपल्या. कारण मी निष्ठेनं करतो, बेगडेपणा नाही करत. मला हे सरकारला सांगायचं, मराठ्यांच्या पोराशी वाईट वागू नका. मुंबईत काही करणार नाही ते. देवबाप्पाच्या दर्शनाला जाते, परत आझाद मैदानला बसते, येते पुन्हा येते, काय करणार नाही ते. तुम्ही त्यांना चिडी घालू नका, ते काय करणार नाही. लय गरीबाचे लेकर आहेत, लय मोठे दुःख आणि वेदना घेऊन इथं आले ते. ते मराठ्याचे पोरं माज आणि मस्ती घेऊन नाही आले इकडं. लय हाल हो आमच्या लेकराचे मुख्यमंत्री. आम्हाला माहिती आमच्या लेकराचे किती हाल आहेत, किती कमरं मोडलेत आमच्या आईबापांचे कष्ट करू करू. लय अवघड आहे. तुम्ही ते जाण ठेवा, ते माज घेऊन नाही आले इकडे, माजलेले नाही आहेत, वेदना घेऊन आलेत. आणि तुम्ही वेदनेवर लक्ष देणार, आमच्या डोळ्याचं पाणी पुसेनात म्हणून त्यांना राग येतोय. बरं तुम्ही लवकर नका का पुसेनात, मी उपोषण करून करून मेल्यावर मग द्या, हरकत नाही, काय अडचण नाही माझी, मी बलिदान द्यायला तयारच झालेलो आहे. पण पण तुम्ही त्यांना इथं दुकानं बंद करायला लावू नका. नसता तुमच्या बी महाराष्ट्रात सभा असले की पुढे तसंच होणार आहे मग. अहो खरं सांगतो, आपण गाल्ला पण होत नसतो. आमचे पोर आले म्हणून तुम्ही टपऱ्या बंद करणार, हॉटेल बंद करणार, सगळं पाण्याचं बंद करणार. आम्ही पण तुमच्या तिकडे सभा असले तर तुमचं जिथं तिथं ते पाईपलाईन आमच्या गावातून गेले असले तर आम्ही तिचं पाणी त्या दिवशी पुरतं बंद करणार. तुमचं रेस्ट हाऊसलाच गेलं असलं पाणी तर आम्ही ते बंद करणार आमच्या रानातून गेलेलं असलं तर. कारण तुम्ही आम्हाला मुंबईत पिऊन दिलं नाही आणि आपण बोलतो ते करतो. तुमच्या आमदार मंत्र्याचं जर आमच्या तिथून पाईपलाईन गेले असले तर आम्ही ते बंद करणार. कारण तुम्ही आमचे लेकरं उपाशी मारायला लागले तर जसाला तसं होणार. तुम्ही नाही सापडत आम्हाला, तुम्ही नाही सापडत आम्हाला तर तुमचे लोक सापडते. कारण तुम्ही माझ्या सगळ्या शहराला त्रास द्यालात ना. इथं आलेला मराठा सगळा आमचा पाहुणा आहे, सगळे आमचे सगळे सोयरे आहेत, तुमचे सगळे सोयरे असतील ना महाराष्ट्रात, त्यांचे हे झाडबल होणार मग. हो, जशाला तसं होणार, द्यायला ठेवा मुख्यमंत्री, जशाला तसं होणार मग. मग गरीबाचे लोक राहिले तर तुम्ही त्रास देताय. आणखीन बदला बुद्धी हे माझं म्हणणं आहे. आणखीन तुमच्या बुद्धीत बदल करा. आम्हाला काय नको.